Engaging, engaging. One, one plus one.
तर आयशी आज हे सत्यनारायणाची महापूजा या या चौवटावरती घातलेली आहे. तरी काही चुकी बाकी झाली असली आमच्यापासून तरी माफी कर आणि दुधासारखा मन.
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. उद्याला आहे सत्यनारायणाची महापूजा आणि इकडे सर्व ग्रामस्थ आणि महिला मंडळ मिळून सर्व साफसफाई करत आहेत. काम करतात. अनेक लोकांच्या डायरेक्शनने आणि खूप मेहनत घेऊन हा स्टेज तयार करत आहेत. तुम्ही बघू शकता सगळे मंडळी काम करतात इकडे. स्टेज बांधण्याचं काम चालू आहे. इकडे सर्व मुले जमलेले आहेत. गावात कार्यक्रम असल्यावर मुलांना खूप मजा वाटते. उन्हात जाता कुठे?
उन्हात गेलेली आहे.
कोण?
डायरेक्ट खेळायला गेली. ते लोक पोरग समजत नाहीये.
ए जाता कुठं?
हाय.
हे बघ, हे बघ, भाजा भाजा. दोघी ते दोघींनी भरून टाकी जा पटापट, न्या तिकडे खाली. ते काय हा बाई, ए दिशा ताई, इथं वर चढून टाका वरती तिथं.
इकडे सर्व महिला मंडळ रोडची साफसफाई करत आहेत. हम्म. इकडे मंडप कापडण्याचे काम चालू आहे.
कार्यक्रम चांगला व्हावा या उद्देशाने प्रत्येकजण कोणता ना कोणता काम करत आहेत. आपण आता आलेलो आहोत पलीकडे. इकडे झेंडे लावण्याचा आणि बॅनर लावण्याचं काम चालू आहे. सर्व साफसफाई पूर्ण झालेली आहे आणि आज आहे श्री सत्यनारायणाची महापूजा. कालच्यापासून मेहनत घेऊन हा स्टेज तयार आज झालेला आहे पूर्ण. इकडे सर्व पूजेची तयारी चालू आहे सकाळपासूनच.
आणि दोन बाजूला वर. तो राडा झाला इथे चालू. तो तो तो. वाटणार
ब्राह्मण आलेले आहेत आणि आता पूजेची तयारी चालू आहे.
चमच्यांची अरेंजमेंट काहीतरी करायला लागेल. चमचे चमचे बघू आता घरोघरी काढू त्यांची.
चमचे बघायला लागेल ना, मग ते सगळं ते अरेंजमेंट करा बरं.
तिकडे कुठे जाता?
हे जरा बसा बरोबर.
हे नको नको नको, पाया नको, पाया नको, पाया.
हातामध्ये
गावच्या ग्रामस्थाने एकूण पाच जोडपी पूजेसाठी बसवलेले आहेत.
आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं
कमीत कमी एक किंवा दोनच जोडपी पूजेसाठी बसतात,
नियुक्तोऽहं सर्वेषां
परंतु पूजेचा जास्तीत जास्त लोकांना लाभ घेता यावा यासाठी ग्रामस्थांनी पूजेसाठी पाच जोडपी बसवलेले आहेत.
आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त अभ्युदय षोडश उपचार पूजन अहं करिष्ये. त्या अक्षता उजव्या हातात घ्या, डाव्या हातात पळी घ्या, पळीने पाणी घ्यायचं, अक्षता पाण्यासोबत ताम्हणात सोडायच्या, परत हातावरून चार वेळा समोरच्या ताम्हणात पाणी सोडायचं. सगळ्या महिलांनी हाताला हात लावून ठेवायचा नुसता, तुम्ही काय करायचं नाही. आज महागणपती पूजनं कलश.
हा, तो गणपती आहे, त्याची पूजा करायची. दोन दाणे अक्षता तिथे.
चहा द्या.
चहा घ्या, चहा. चहाची सोय कोणाकडून आहे?
Arvind kalamkar त्यांच्याकडूनच आहे.
संपले आणायला लागते. हा घ्या. आला वाघरी मला मला हा पाठवून खाली कपडे घाला. मी घाल.
गावात कोणताही कार्यक्रम असेल तर मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच असतो, तो आपल्याला सहज बघायला मिळतोय. दिनेश दादा, राजा दादा आणि आनंद दादा आणि त्यांचे सहकारी मिळून खूप मेहनत घेऊन जेवण तयार करत आहेत. इकडे तुम्ही बघू शकता. महिला मंडळ सुद्धा त्यांना मदत करत आहेत. महिला मंडळ आणि ग्रामस्थांना नाश्त्यासाठी सकाळी कांदे पोहे बनवलेले अजून संपलेले नाहीत ते.
हे कांदा पोहे खाऊन टाका हे. लय नाश्ता बसलाय.
इकडे सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत.
तू मम भक्तावर्ता वसानार्था ब्रह्मसदा धनो.
आरतीची वेळ झालेली आहे म्हणून सगळी इकडे गडबड चालू आहे आता.
लवकर बोल, चाल व्हिडिओ काढतोय.
आरती चालू असते, चल लवकर.
महाराज की जय.
जय.
वाचा विघ्नाची जुर्मे पुर्मे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट सिंदुराची, कंठे जडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जोडायची, हाती मोदक लाडू घेऊन या खासी, भक्तांच्या संकटी धावून पावसी. पूजन भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं देव देव.
सत्यनारायण महाराज की,
गावदेवी माते
श्री दानपता माते की सदा सर्वदा.
अशी आज हे सत्यनारायणाची महापूजा या या चौवटावरती घातलेली आहे. तरी काही चुकी बाकी झाली असले आमच्यापासून तरी माफी कर आणि दुधासारखा मनकर समुद्राचा पोटकर आणि सर्वांना सुखाची बालक. तशीच योगायोग येऊन आमची सत्यनारायणाची महापूजा इथं घातली गेली पाहिजे सर्वांच्या हाताने आणि ही जी पूजा घेतली ती मान्य करून घ्या अशी माझे.
शांताराम कोळे बाबा आपल्या पूजेसाठी आलेले आहेत. सुलोचना
आता सत्कार समारंभाचा कार्यक्रम चालू आहे.
मुंबई कमिटी सन्माननीय अनंत बांद्रे.
मोबाईल घेऊन गेला. बस.
कुठले कार्यक्रम असेल बाबांना कार्यक्रमात धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद मोहन, धन्यवाद सानिका कलमकर, धन्यवाद दादा, धन्यवाद वहिनी. धन्यवाद अंकुश कलमकर, धन्यवाद मेघना कलमकर.
थांबा रे, थांबा, बरोबर इकडे बघ. इकडे बघा.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर
जवळ जवळ जरा. झाले झाले.
खरंच आजचा आगळावेगळा.
इकडे सर्व पूजेचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे दुपारचा.
जागा नाही, जागा नाही.
जेवतय कामाला कुठं?
आमचे चेतन शिकवण, रानवली गावचे यु- युवा कार्यनेते. भात आले.
लोणचा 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 ए बाई, लोणचा लोणचा.
मानाचा मुजरा. हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना साष्टांग दंडवत. कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांच्याबरोबर त्यांची अखंड टीम उपस्थित राहिली. मी सर्वांचे रानोलीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. साहेब, आज बोलायचा जर विषय करून त्यांच्या मनाला एक समाधान मिळेल. या अशा पद्धतीने एक आगळा वेगळा कार्यक्रम करायचा. हा आगळा वेगळा कार्यक्रम होतो बाबांच्या समोर दाखवण्याचं होतं, परंतु आज तुम्ही उपस्थित आलात आणि या कार्यक्रम देऊ शकतो. बऱ्याच वर्षापासून एक गोष्ट, बऱ्याच वर्षापासून म्हणायला हरकत नाही किंवा या दोन वर्षापासून माझ्या गावामध्ये जसं दोन विभाजन जे होते, मागच्या वेळेला जेव्हा गेलो त्यावेळेला मी त्यांना बोललेलं आहे का आज तुम्हाला एवढंच सांगणं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत ना, एकत्र होणं गरजेचं आहे. आम्हाला पाहिजे काय तर फक्त एखादी मोठी टाकी वरती, एखादी मोठी टाकी खाली आणि पाईपलाईन. बाकी आमच्याकडे मोटार, इलेक्ट्रिक सप्लाय. म्हणून ही गोष्ट लवकरात लवकर कशी संपेल आणि माझ्या गावात ही पाणी योजना एक पद्धतीने कशी राबवली जाईल आता तुम्ही विचार करा. आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये माझ्या गावाची पाणी योजना एकतर्फी होईल असं मी तुमच्याकडे मागणी करतोय आणि माझी मागणी पूर्ण होणार.
दुसरा करूच, परंतु समाज मंदिरा नावाखाली जर गावाला आम्हाला समाज मंदिर मिळालं, ते मंदिर देखील आम्हाला इथं आणायला वेळ लागणार नाही. ही दुसरी इच्छा आहे. ही दुसरी इच्छा आमच्या गावाची तुम्ही पूर्ण कराल एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर साहेबांचा.
आवाज नाही ना.
छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रमुख पाहुण्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम संपलेला आहे. आता आम्ही जाणार आहोत ब्रिजच्या उद्घाटनासाठी.
आपण चाललो आहे पुलाच्या उद्घाटनासाठी.
चला चला चला.
आता चार वाजता ऊन कमी झाला, आता सगळा कार्यक्रम
हम्म. पहिला मुलांचा खेळ ना.
हा, आता ना आता आपण बिंदास होतो.
नाचा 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 ए नाचा. कुणाला भेटली आणि कोण गेले? कोण गेले? नालिन बाई गेली. धाव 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 तुला आली बाई धाव.
धावली गो बाय, धावली. परशुराम आता नाही भेटली, जाऊन दे मला.
बेबी बाय. तुझं नाव काय?
हो हो, कोण आहे? नाही, जाऊन दे आता. पाटील दा या इकडं. कोण बा? दादू दादा बा.
India is win, India is win. One one plus one झालं का? एक वरती एक खंबा फ्री.
सर्व लहान मुलांचा डान्स आता संपलेला आहे. सर्व लहान मुलांचे डान्स संपल्यानंतर सर्वांनी मिळून स्टेजवर येऊन अशा प्रकारे एकत्र येऊन असा डान्स केला.
एक मिनिट. हो, नागिन डान्स.
जमत नाही, जमत नाही, जमत नाही.
तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. बाय.